आता आज मी सध्या नदीत आहे का शेतात आहे एवढं मला कळत नाही. माझी पिकाची नुकसान झाली, शेतीची नुकसान झाली.
हे आहेत अंबाशीचे दिलीप देशमुख. यांचं हे शेत पाहिलं की तुम्हालाच प्रश्न पडेल, हे खरंच शेत आहे की एखादी नदी? अतिवृष्टीमुळे यांच्या शेतात एवढं पाणी आलं की पीक तर वाहूनच गेली, पण शेताचं रूपांतर थेट धबधब्याच्या आउटलेटमध्ये झालं. सरकारसाठी ही फक्त फाईलवरील नैसर्गिक आपत्ती. रिपोर्ट तयार, फोटो काढा आणि टेबलावर सुकू द्या. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातल्या अंबाशी गावच्या या शेतकऱ्याची ही कहाणी.
मी अंबाशी येथील दिलीप नारायणराव देशमुख शेतकरी, धरणाखालील शेतकरी बोलत आहे. नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टीचं पाणी होऊन पाझर तलावामधून ओव्हरफ्लो होऊन ते माझ्या शेतामध्ये आलं. शेतामध्ये खूप नुकसान झालेली आहे. प्रशासनाला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, मला झालेल्या नुकसानाची पूर्ण भरपाई मिळावी. आता आज मी सध्या नदीत आहे का शेतात आहे एवढं मला कळत नाही. माझी पिकाची नुकसान झाली, शेतीची नुकसान झाली, तर यावर तातडीनं प्रशासनानं लक्षात द्यावं. तसेच माझ्या शेताला येणारे पाण्याचा बंदोबस्त करता भविष्यात संरक्षण भिंतीचं बांधकाम करून देण्यात यावं, एवढी मी आग्रहाची विनंती प्रशासनाला शासनाला करतो.
दोन तीस दोन तीन दिवस अगोदर म्हणजेच नऊ तारखेला जवळपास या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगफुटीसारखं पाऊस पडलेला आहे. त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन पाहणी करत आहोत. आज दुपारपासून तर आतापर्यंत आम्ही एकलारा असेल, भोरसा बोरसी गाव असेल, थोडंसं जांभरुण शिवार असेल आणि त्याच पद्धतीने आता अंबाशीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. गुणवंतरावजी देशमुख, दिलीपरावजी देशमुख, त्यांचे सर्व भाऊ आणि त्याचबरोबर इतर गावातील नागरिकांची शेती इथे जवळपास आपल्याला दिसत असेल. खरं म्हणजे आमच्या थोडंसं मागे जर दाखवण्याचा प्रयत्न झाला तर आताही शेतीमध्ये जोरात प्रवाह पाण्याचा चालू आहे. शेती आहे तर काय आहे हे ओळखायला येत नाही, दगडं वाहून येत आहे. ही गोष्ट आताचीच नाही आहे, तर गेली दोन वर्षापूर्वी पुनश्च एकदा हा पाझर तलाव फुटलेला होता आणि त्यावेळेसही त्यांची संपूर्ण शेती ही नादुरुस्त झाली आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला अद्यापपर्यंत मिळालेला नाही. आणि म्हणून सर्वात पहिले आपल्याला संरक्षण भिंत बांधून हे पाणी अडवावं लागेल, नाहीतर दरवर्षी जेव्हा जेव्हा पाऊस अतिप्रमाणामध्ये होईल त्यावेळेस या भागातील शेती जी आहे ही अशाच पद्धतीने वाहून जाऊन त्याचं प्रचंड नुकसान होणार आहे. आणि म्हणून आज जे नुकसान झालेलं आहे याचं पंचनामा तातडीने करून शासन दरबारी मदत तातडीने त्यांना मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण आता उद्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदनसुद्धा देणार आहोत. आणि शासनाला आमची विनंती आहे की एकीकडे शेतकरी आसमानी आहे, एकीकडे सल सुलतानी आहे, या संकटामध्ये पिचला जात आहे. आपल्या याच विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. भरोसा गावामध्ये मागे रोहितजी पवार साहेब आले होते, त्या जे शेतकरी आहेत ते दोघेही नवरा बायको यांनी एकच दिवशी झाडावर लटकून आत्महत्या केलेली आहे. अशा या घटना घडत असताना सरकारने थोडं गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून इथे वेळोवेळी जी मागणी केली जात आहे संरक्षण भिंतची, ती मागणी तातडीने सरकारने कोणत्याही योजनेमध्ये घालून पूर्ण केली पाहिजे, अन्यथा या शेतकरीचं नुकसान थांबणार नाही. म्हणून पालकमंत्री महोदयांनी तसे आदेश जिल्हाधिकारी यांना दिले पाहिजे. आणि हे सर्व शांतपणे आम्ही ही सर्व दौरा करत आहोत. आणि जर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने तातडीने मदत झाली नाही तर याच्यानंतर महाविकास आघाडी यावर निश्चितपणे मोठ्या प्रमाणाने आंदोलन करेल आणि त्यामध्ये सर्व जनता निश्चितपणे सहभागी होईल. म्हणून शेतकरी आहे आणि शेतकरी बांधवांना तातडीने मदत करावं एवढीच विनंती आम्ही करतो आणि थांबतो.
दिलीप भाऊ देशमुख यांच्या शेतात आम्ही आता सध्या उभे आहोत. आता हे पा इथं पाहिला असता आम्हाला एक निदर्शनास दिसून आलेलं आहे, शासनाची ह्या ज्या योजना असतात या बऱ्याचशा योजना या गावातून आता सध्या सुरू आहेत. आता येताना बघितलं आम्ही रस्त्याचं काम चालू, पुन्हा हे ना नाल्या नाला जो आहे ना नाल्याचं पूर्ण रुंदीकरण हे सगळं शासनाने त्याच वेळेस स्वतः लक्ष देऊन करायला हवं होतं. हे सर्व कामं जवळजवळ उन्हाळ्यातले कामं होते, परंतु या सर्व शा या शासनानं त्याकडं लक्ष न देता आज या शेतकऱ्यांना जो समजा अंबाशीतले हे जे शेतकरी आहेत हे सर्वच या सर्व शेतकऱ्यांना याचा खूप मोठा त्रास होत आहे. या आता हा जो नाला आपल्या मागं वाहू राहिला, ज्याच्यापासून दिलीप बापूच्या शेतात पाणी जाऊ राहिलं, तिथं त्या नाल्याला दोन्हीकडून जर भिंत शासनाने संरक्षण भिंत जर केली असती तर ही ही गोष्ट घडलीच नसती. त्यामुळं मी या महायुती शासनाचा व त्याचप्रमाणे पालकमंत्र्याचा निषेध करतो व बाजार समितीचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या सर्व शेतकऱ्यांना ह्या सर्व गोष्टींपासून संरक्षण मिळावं यासाठी शासनाला विनंती करतो.
थोडक्यात सांगायचं काहीतरी.
अंबाशी येथे दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी जी ढगफुटी झाली, प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, त्या पावसामुळं आमच्या अंबाशी येथील शेतकऱ्याचं शेत हे खरडून गेलेलं आहे.
शेतीवर उपजीविका करत असताना आज आसमानी संकट या ठिकाणी ओढावलं आणि शेतकरी हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे. आणि म्हणून कुठंतरी राज्य सरकारनं तात्काळ या सर्व शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्याला भरीव आर्थिक मदत द्यावी ही विनंती आम्ही सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी सरकारला करतोय. सरकारनं निश्चितपणे या बाबीची दखल घ्यावी, अन्यथा या तालुक्यातला प्रत्येक शेतकरी हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्ही अंबाशीमध्ये दिलीपराव बापू देशमुख यांच्या शेतामध्ये पाहणी करण्यासाठी आलो. माजी आमदार रेखाताई खेडेकर, आमचे कॉटन मार्केटचे उपसभापती रामभाऊ खेडेकर, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायतचे माजी सरपंच, त्याचबरोबर सदस्य, गावकरी मंडळी या ठिकाणी या अतिवृष्टी झाली आणि नऊ तारखेला या ठिकाणी जे धरणामधून जे सांडव्यामधून पाणी येणार आहे, हे पाणी अति पाणी झाल्यामुळे या दिलीप भाऊंच्या शेतामध्ये आ हां शेतामध्ये आलं आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याकडं. आणि या सरकारनं, या भाजप सरकारनं या दिलीप भाऊंना काहीतरी मदत द्यावी. ज्यावेळेस शेतकरी आत्महत्या करतो, त्याच्यावर कर्जबाजारी होतो, त्यावेळेस या सरकारला चेव येतो आणि म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याप्रती त्यांनी आस्था दाखवावी.
आज
दोन मिनटं.
या ठिकाणी अंबाशी परिसरामध्ये गेले दोन तीन दिवसा अगोदर जे अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालं, शेतमालाचं नुकसान झालं, शेतीही खरडल्या गेली. या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस सर्व महाविकास आघाडी पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो. या शेतकऱ्यांना एक आधार म्हणून त्यांचे सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आलो. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी महायुतीचं सरकार येऊन त्यांनी शेतकऱ्यांचं मतदान घेतलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो ह्या अशा बऱ्याचशा या ठिकाणी आश्वासन देऊन या सरकार सत्तेवर आलं. पण खऱ्या अर्थानं या सरकारचं शेतकऱ्याकडं बरंचसं दुर्लक्ष या ठिकाणी दिसतंय आपल्याला, या वस्तुस्थितीवरून आपल्याला आढळतंय. जर आपण येत्या काळामध्ये या शेतकऱ्यांना भरीव मदत जर या ठिकाणी नाही केली तर संपूर्ण जिल्हाभर या अतिवृष्टीच्या परिसरातील जेवढे शेतकरी असतील ते या ठिकाणी कलेक्टर ऑफिस असेल, तहसील असेल, या ठिकाणी शासनाच्या दरबारी जाऊन या ठिकाणी शासनाकडून हक्कानं आमचा तो अधिकार आहे, शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि संपूर्ण या शेतकऱ्याच्या पाठीमागे महाविकास आघाडी भरगच्चपणे या ठिकाणी उभी राहून या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे.
म्हणूनच वेळेच्या आत या सरकारने जे पंचनामे केलेत हे तात्पुरते पंचनामे नसते, या शेतकऱ्यांची भावना एक सांत्वन म्हणून न करता या ठिकाणी भरीव या ठिकाणी मदत करावी अशीच या ठिकाणी शासनाला आम्ही विनंती करतो आहे. आज आज जर हा विनंती जर ऐकून घेतली नाही तर मोठं आंदोलन येण्या येत्या काळामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उभं करण्यास या ठिकाणी आम्ही या शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीमागे उभं राहू. महाविकास आघाडीचा भ्रष्ट शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्ट शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.